गणपती बाप्पा
मोरया.
की हर्ष होतो मनाला तुझे गुणगान गाता, सारी विघ्न दूर पडती गणराया तुझे नाम घेता. अरे होतो आनंद मनाला माझ्या, हे विघ्नहर्त्या, अरे होतो आनंद मनाला माझ्या तुझ्या सेवेला येता. या गोडवाणीने आळवितो गणराया तुला मी आता.
आणि विषय गाण्याचा मित्रांनो कसा आणला आहे बघा. आज दीड दिवसाचे बाप्पा काही दिवसांपूर्वी आपल्याला निरोप घेऊन त्यांच्या गावाला गेले. आज सात दिवसाचे बाप्पा त्यांच्या गावाला निघून गेले. आज गौराईचं देखील मित्रांनो या ठिकाणी विसर्जन झालेलं आहे. गौराई पण तिच्या गावाला गेलेली आहे. पण आज दहा दिवसाच्या गणपती अजून बाकी आहेत. काही ठिकाणी एकवीस दिवसाचे बाप्पा बाकी आहेत. रूप तेच आहे, बाप्पा तोच आहे. आज गौराई मात्र सोडून गेली. आई लेकरापासून वेगळी झाली. विषय मित्रांनो कसा आणला आहे. आज आई काल मित्रांनो वंश झालं आहे ना, काल वंश सर्व माझ्या माय माऊल्यांनी काल वंश केलेले आहेत. काल वंशांचा विषय बोलण्यात दिला होता. आज गौराई तिच्या लेकाला सोडून गेली आहे. आज दहा दिवसाचा बाप्पा आहे, पण विषय असा आहे की ते रूप जे आहे बाप्पाचं दहा दिवसाचं ते काय सांगतोय, हा भक्त त्या बाप्पाला सांगतोय आज आई तुला सोडून का गेली. विषय कसा आणलाय बघा. आणि मला वाटतं आजच्या गर्दीमध्ये आमचे सुरेश दादा या ठिकाणी आमचे युट्यूबर आहेत कोकणातील, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, शाही विमानाचा मुजरा करतो. आणि म्हणून बघा मित्रांनो विषय कसा आणलाय. सांगा तुम्ही हो गणराया, सोबतीला ती होती आधी माया. अहो सांगा तुम्ही हो गणराया, ती सोबतीला होती आधी माया. प्रश्न हा पडला माझ्या मनाला. बघा सर्वांच्या जीवाला रुखरुख लागले. अरे प्रश्न हा पडला माझ्या मनाला, आज तुझ्या तव पायी माशी कशी तुझी नवलाई. सांग सोडून का गेली गौराई. देवा अरे तुझी किमया कशा आहे, तुझी नवलाई काय आहे, मग अशी कशी तुझी नवलाई. का सांग सोडून ती गेली गौराई. अय गराट्यानो, आज गौराई तिच्या लेकराला सोडून का गेले या आल्यावर सांगायचं. हाव करी चिबडा काकड्या तवसा आकुड तुला चिबुड दे जाताना, जो सोबत जाताना पालीत घेऊन जा. आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो गण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं.
हो सांगा तुम्ही हो गणराया, सोबतीला होती आधी माया. सांगा तुम्ही हो गणराया, सोबतीला होती आधी माया. प्रश्न हा पडला माझ्या मनाला आज तुझ्या तव पायी. प्रश्न हा पडला माझ्या मनाला आज तुझ्या तव पायी. अशी कशी तुझी नवलाई, सोडून का गेली गौराई. अशी कशी तुझी नवलाई, सोडून का गेली गौराई.
अशी कशी तुझी नवलाई, सांगा सोडून का गेली गौराई. अशी कशी तुझी नवलाई, सांगा सोडून का गेली गौराई.
हे माय लेकराच होत तुझं नात, काय सांग होत गणारे तुझ्या त्या मनात.
काय सांग होत गणारे तुझ्या या मनात, काय सांग होत गणारे तुझ्या या मनात.
ओ माय लेकराच होत तुझं नात, काय सांग होत गणेशा तुझ्या या मनात.
काय सांग होत गणेशा तुझ्या या मनात, काय सांग होत गणेशा तुझ्या या मनात.
हो परतून मागे धाडण्याची तू केलीस कशाला घाई, परतून मागे धाडण्याची तू केलीस कशाला घाई. हे तिच्या वाचून तू एक राई, सांगे सोडून का गेली गौराई. अशी कशी तुझी नवलाई, सोडून का गेली गौराई.
अशी कशी तुझी नवलाई, सोडून का गेली गौराई. अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई.
हे आली होती पाठून तुला गेली भेटून, माघारी जाता तिचा कंठाला दाटून.
माघारी जाता तिचा कंठ आला दाटून, माघारी जाता तिचा कंठ आला दाटून.
हे तिच्या वाचुनी सांग गणेशा कसा तू एकला राही, तिच्या वाचुनी सांग गणेशा कसा तू एकला राही. अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई. अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई.
अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई. अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई.
हो सांगा तुम्ही हो गणराया, सोबतीला होती आधी माझ्या. प्रश्न हा पडला माझ्या मनाला आज तुझ्या तव पायी, हे प्रश्न हा पडला माझ्या मनाला आज तुझ्या तव पायी.
अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई. अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई. अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई. अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई.
मग अशी कशी तुझी नवलाई सांगा सोडून का गेली गवराई.